साक्री तालुक्यातील शेवडीपाडा येथे जलजीवन मिशन योजनेत मौजे शेवडीपाडा येथे नळ पाणी पुरवठा जलजीवन योजनेतील संबंधित यंत्रणेचे अधिकारी संगनमताने अपूर्ण काम पूर्ण दाखवत कामाचा ताबा पावतीवर ग्रामसेविकेच्या खोट्या स्वाक्षऱ्या करून भ्रष्टाचार लपवण्यासाठी ग्रामसेविकेची अन्यायकारक बदली व निलंबनाची कारवाई केली गेली असे आरोप ग्रामस्थांनी केले आहेत. या बोगस अपूर्ण कामाची निष्पक्षपणे चौकशी होऊन संबंधित सर्व दोषींवर करोडो रुपयांचा झालेला भ्रष्टाचार केल्याच्या बाबत गटविकास अधिकारी पंचायत समिती साक्री तसेच मुख्य कार्यकारी अधि पाणी पुरवठा अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांच्याकडे तक्रार करून चौकशी अथवा चौकशीचे चौकशीचे आदेश सुद्धा दिले नाहीत म्हणून शेवडीपाडा येथील ग्रामस्थांना दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांना व प्रशासनाला निवेदन दिले होते. निवेदनात म्हटले होते, चौकशी करून दोषींवर कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, नाही केल्यास दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषणाला बसणार. परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कुठलीही चौकशी केली नाही व आदिवासी बांधवांना आश्वासन दिले नाही व आमरण उपोषणापासून आश्वासन देऊन रोखले नाही. वास्तविक पाहता शासनाने दुर्गम भागातील ग्रामस्थांना शुद्ध पाणी पिण्यासाठी उपलब्ध व्हावे, त्यांचे आरोग्य राहावे याकरिता पेसा अंतर्गत गाव पाढेवाडे यात जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजनेचे काम घेण्याकरिता करोडोचा निधी निश्चित करण्यात आला आहे. सदर कामाची चौकशी करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. या अन्यायाविरोधात सर्व जागृत ग्रामस्थ शेवडीपाडा तालुका साक्री यांचे दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस वार सोमवारपासून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजनेच्या बोगस अपूर्ण कामाची निष्पक्षपणे चौकशी होऊन संबंधित सर्वच दोषी कसूरवार अधिकारी, कर्मचारी, अभियंता, ठेकेदार, लोकप्रतिनिधी तसेच श्री साहेबराव गांगुर्डे खाजगी व्यक्ती यांच्यावर जलजीवन मिशन योजनेअंतर्गतच्या पाणीपुरवठा कामात संगनमताने भ्रष्टाचार केल्याच्या बाबत त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल होईपर्यंत आदिवासी बांधव आमरण अन्नत्याग उपोषण करीत आहेत.
शेवडीपाडा या जलजीवन योजनेमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे तर ते चांगला विचार करण्याची बाब आहे. आम्ही सहा महिन्यापासून अ, जिल्हाधिकारी व शिवसाहेबांकडे वारंवार तक्रार करून सुद्धा आम्हाला न्याय मिळाला नाही आणि त्या न्यायपुरती आम्हाला इथं उपोषणाला बसावं लागत आहे. तरी आम्हाला सर्वांना या आदिवासी बांधवांना आम्हाला न्याय मिळायला पाहिजे आणि तो भ्रष्टाचार जो केलेला आहे आणि ग्रामसेवकबाईचे वारंवार नाव घेता, कशामुळे नाव घेता?
त्या ग्रामसेवकबाईच्या खोट्या नाट्या सह्या घेऊन या लोकांनी तिला निलंबित केलं. निलंबित कशामुळे केलं की बुवा आपले जे भ्रष्टाचार झाला ते उघडकीस यायला नको, याच्यामुळे त्या ग्रामसेवकबाई ती काय आमची बहीण नाही किंवा नातेवाईक नाही, पण तिला या भ्रष्टाचार पोटी खोट्या नाट्या सह्या घेऊन या लोकांनी तो प्रकरण या वारंवार लावला आहे. तरी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे सर. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे.
M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.